भाऊ, युवक काँग्रेसकडून जे काही काल कृत्य घडलं त्यावर एकंदरीत भाजपची काय भूमिका?
नाही, परवाच्या दिवशी नागपूर जिल्हा परिषदेमध्ये अर्थसंकल्प जो सादर केला गेला त्या प्रतींवर भ्रष्टाचाराच्या <clears throat> साठी सजा झालेले न्यायालयाकडून पाच वर्षाची दोषी करार दिलेले सुनील केदारांचे फोटो होते. ते जाळण्याचं काम भाजपाच्या सर्व जिल्हा परिषद सदस्यांनी केलं. त्याची रिॲक्शन म्हणून लाखो हजारो गोरगरीब जनतेला उत्कर्षाकडे नेणारे देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या फोटोला तुम्ही काळं फासता, भ्रष्टाचाराला त्यानिमित्ताने सुनील केदाराला तुम्ही समर्थन करता. ही जी काँग्रेसची कृत्य ही निंदनीय आहे. काँग्रेस ही भ्रष्टाचाराच्या पाठीशी उभी आहे आणि जो मोदीजींच्या फोटोवर काळं फासलं गेलं त्याचा मोठ्या प्रमाणात संताप हा जनतेमध्ये तर आहेच. विशेष करून भाजपाचे सर्व कार्यकर्ते मिळून मोठं असं आंदोलन उड उद्याच्या दिवशी दहा वाजता नागपूर जिल्हा परिषदेवर ह्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही करणार आहोत.
भाऊ, छगन भुजबळ कुठेतरी वेगळी भूमिका घेताना दिसत आहे, काय एकंदरीत आपली प्रतिक्रिया?
आणि वेगळी भूमिका नाही बघा, सर्व महाराष्ट्रातील प्रमुख पक्षाच्या नेत्यांची हीच भूमिका आहे की ओबीसींच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळावं. सन्मान्य भुजबळ साहेब देखील ह्याच मताचे आहे आणि मला खात्री आहे की त्यांनी जो अडीच महिन्यापूर्वी दिलेला राजीनामा आहे तो आजपर्यंत जर मंजूर झाला नसेल तर समोरही तो होणार नाही. सरकार हे नक्कीच ओबीसी समाजाच्या पाठीशी आणि त्यासोबत मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे.